नमस्कार मित्रांनो, मी आता सेक्टर 11 मध्ये पाटील रोडवर आहे. 2 महिन्यापूर्वी आपण या रस्त्याचं जी अवस्था आहे, दुरावस्था आहे, ती आयुक्त साहेबांच्या नजरेखाली घालून दिली होती. आपण त्यांना पत्रव्यवहार केला होता पालिकेसोबत आणि पाठपुरावा सुद्धा केला होता. आता 2 महिन्यानंतर तुम्ही बघू शकता रस्त्याच्या दुरुस्तीचं काम चालू आहे. हा जो भाग आहे इकडे कॉन्क्रिटायझेशन चालू आहे, त्या पलीकडे ही ड्रेनेज लाईन आहे त्याचं काम चालू आहे. व्हिडिओमधून दाखवण्याचा प्रयत्न करतो मी, तुम्ही बघू शकता. आणि त्या साईडला सुद्धा अर्ध्या रस्त्याचं यांनी काम करून घेतलेलं आहे. आता इकडे जे कॉन्क्रिटीकरण चालू आहे त्याच्यावरून जर का तुम्हाला वाटत असेल की या पूर्ण रस्त्याचं कॉन्क्रिटायझेशन होणार आहे तर तसं काही होत नाही मित्रांनो. ही फक्त एवढीच स्ट्रीप जी आहे, म्हणजे पलीकडचं जे झाले आहेच कॉन्क्रिटायझेशन झालेलं, पण ही जी स्ट्रीप आहे ह्या एवढ्या स्ट्रीपचं कॉन्क्रिटायझेशन होणार आहे. आणि हा इकडे एक थोडासा भाग राहिला आहे, बाकी त्याचंही कॉन्क्रिटायझेशन होऊन जाईल. आता हे जे आहे फिल केलेलं आहे, सकाळीच फिल केलेलं आहे. आता त्या भागात सुद्धा कॉन्क्रीट टाकलेलं आहे आणि मला वाटतं तो भाग सुद्धा आज कंप्लीट करून घेण्यात येईल आणि मग मे बी पुढच्या काही दिवसांमध्ये हा भाग सुद्धा कंप्लीट करून घेण्यात येईल. फक्त इकडे अपेक्षाभंग असा झालेला आहे की पूर्ण रस्त्याचं कॉन्क्रिटायझेशन नाही होणार आहे. तिकडे तो भाग आहे त्याचं डांबरीकरण होणार आहे आणि ह्या भागानंतर सुद्धा पुढे तुम्ही बघाल तर त्या अगदी आगरी चौकापर्यंत डांबरीकरण होणार आहे. आणि गमतीचा भाग आहे मित्रांनो, ह्या रस्त्याच्या दुरुस्तीची वर्क ऑर्डर 2 वर्षापूर्वी अप्रूव्ह झाली होती. तर मग प्रश्न हा पडतो की महानगरपालिका 2 वर्ष काय करत होती? का 2 वर्ष घणसोलीकरांना या रस्त्याची धूळ हुंगायला लावली? इकडे भयंकर धूळ उडत असते मित्रांनो, तुम्हाला आताही कॅमेऱ्यामध्ये कदाचित दिसून येईल. आणि इकडून एखादी मोठी गाडी गेली, बस वगैरे गेली तर इकडे भयंकर धूळ उडते. या रस्त्यातून टू व्हीलरवाले बरेच जात असतात ज्यांना काही प्रोटेक्शन नाही आहे. कारवाल्यांची गोष्ट वेगळी आहे, ते विंडोज वरती करून एसी लावून जाऊ शकतात. पण जसं रिक्षा आहे, बाईक आहे, स्कूटी आहे, शाळेची मुलं आहेत ते या रस्त्यावरून चालत जातात शाळेमध्ये, त्यांना ही धूळ उंगत जावं लागतं. बाकी नागरिक आहेत त्यांनाही धूळ उंगावी लागते ही. तर मग 2 वर्षात महानगरपालिकेने या रस्त्याची दुरुस्ती का नाही केली, तर तो एक प्रश्न आहे. दुसरा असा आहे की जो पाम बीच रोड तुम्ही बघितला असेल घणसोलीमधला, तो जवळजवळ 2.5 किलोमीटरचा रस्ता आहे. त्या पूर्ण रस्त्याचं कॉन्क्रिटायझेशन केलं जात आहे. पण मग हा 750 मीटरचा जो रस्ता आहे छोटासा, याचं कॉन्क्रिटायझेशन का नाही केलं जात आहे? जर का 2.5 किलोमीटरच्या रस्त्याचं कॉन्क्रिटायझेशन होऊ शकतं तर 750 मीटरच्या छोट्याशा रस्त्याचं का नाही होऊ शकत? इकडे ही 300 मीटरची स्ट्रीप आहे, तुम्ही बघू शकता, ह्या रस्त्याला कनेक्ट करणारी आणि पाम बीच रोडला कनेक्ट करणारी, तिकडे त्या रस्त्याचंही कॉन्क्रिटायझेशन झालेलं आहे, मग ह्या रस्त्याचं का नाही? खरं तर हा जो रस्ता आहे सेक्टर 11चा पाटील रोड, हा खूप मोठ्या प्रमाणावर वापर केला जातो. जो रस्ता नागरिक जास्त प्रमाणात यूज करतात, वापरतात, त्या रस्त्याचं खरं तर कॉन्क्रिटायझेशन करायला पाहिजे. आणि कॉन्क्रिटायझेशन झालं असतं मित्रांनो तर या रस्त्याकडे पुढची 30-35 वर्ष बघावं नसतं लागलं.
फक्त एकच असतं की त्या कॉन्क्रीट रस्त्याचे जे एक्सपान्शन गॅप असतात त्याचं मेंटेनन्स करावं लागतं, कारण जर का ते तसं नाही केलं तर कॉन्क्रीटला तडे जाऊन कॉन्क्रीट तुटू शकतं. बट अदरवाईज 30-35 वर्ष काय बघायला नको रस्ते. असं असताना सुद्धा महानगरपालिकेने जाणीवपूर्वक इकडे कॉन्क्रीट रस्ता का निर्माण केलाय, का बनवायला घेतलेला आहे, हा प्रश्न आहे. आता जे चालू आहे त्याला आपण काही बदलू तर शकत नाही आहे, आपल्याला आता हे सहन करावं लागेल. आणि हा डांबरी रस्ता कोण कसं बनवते त्याच्यावर पूर्णपणे निर्भर आहे. चांगल्या प्रकारे बनवला तर पुढची 5 वर्ष सुद्धा टिकेल. जर का निकृष्ट दर्जाचं असेल बांधकाम तर 1 वर्षात तुम्हाला खड्डे बघायला मिळतील. तर हे असं आहे. बघू आता हा रस्ता किती वर्ष टिकतो आहे. पण याच्यानंतर आयुक्त साहेबांना विनंती आहे की आम्हाला हा रस्ता कॉन्क्रीटचा हवा आहे, आम्हाला डांबरी रस्ता नको आहे. कारण तुम्ही प्रत्येक वर्षी त्या रस्त्यावर खड्डे पडणार, तुम्ही मेंटेनन्स करत बसणार, खड्डे बुजवत बसणार, ते आम्हाला नको आहे. आम्हाला हवा आहे कॉन्क्रीटचा रस्ता. आणि जे काय पावसाळ्यात मेंटेनन्स केलं तर तुम्ही बघितलं असेल खड्डे कशा प्रकारे बुजवले जात होते, खडी टाकली जात होती, त्याच्यात माती टाकलं जात होतं, पाणी टाकलं जात होतं. अशा प्रकारे मेंटेनन्स केलं नाही जात. त्याच्यामध्ये कोल्ड मिक्स ट्रीटमेंट केली जाते, ती मला या रस्त्यावर कुठेही काही केलेली दिसली नाही. त्याच्यामुळे आपल्याला पाहिजे कॉन्क्रीटचा रस्ता. असो, ह्या माझ्या काही विचार होते ते तुमच्याशी शेअर केले. Thank you.
भल्या भल्याची उडवी दैना, भल्या भल्याची उडवी दैना, भूमिपुत्रांची आगरी सेना.